तर गुड मॉर्निंग, नमस्कार भावानो, कसं काय चाललंय? स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर अचानक आज आपला प्लॅन ठरलेला आहे खिद्रापूरला जायचा. बहुतेक जणांना ह्या मंदिराबद्दल, खिद्रापूरच्या मंदिराबद्दल माहीत असेल आणि काही जणांना नसेल. जर नसेल तर व्हिडिओमध्ये राहा आणि असेल तरी पण राहा, कारण फिरायला आपल्यासोबत लई मजा येणार आहे. आणि ह्या मंदिराबद्दलची माहिती आपण तिथं गेल्यानंतर थोडक्यात जाणून घेणार आहोत आणि त्याचा इतिहास थोडा थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. तर आपल्यासोबत आहे आपले famous reel star plus blogger पज्जाभाई आणि आपला आदी.
भावांनो, सबस्क्राईब करायला लागते.
तर अशा तऱ्हेने आपण आलो इथं खिद्रापूरमध्ये आणि हे आहे इथलं स्टँड. गाडी आपण इथं पार्क केलेली आहे आणि ह्या बाजूला नदी आहे, मे बी कृष्णा नदीच आहे बहुतेक, ती नाव माहीत नाही मला नेमकं. मावशी कितीला? हां, पन्नास रुपये. मावशी लईच महाग आहे की हो, कमी करा काय तर. बरं असू दे घ्या. कोल्हापूर जिल्ह्यातलं हे एक लपलेलं रत्न आहे आणि इथं आहे हे कोपेश्वर मंदिर, जे शंकराचं एक प्राचीन आणि अत्यंत सुंदर मंदिर आहे. हे मंदिर बाराव्या शतकात चालुक्य राजवटीत बांधलेलं आहे आणि या सगळ्यात खास खास गोष्ट म्हणजे ह्या मंदिराला नंदी नाही. होय, ह्या मंदिराला नंदी नाही आहे आणि ह्या मंदिरासोबत एक भन्नाट पौराणिक कथा जोडलेली आहे. ते म्हणजे कसं आहे की सतीचा यज्ञ, शिवाचा राग आणि विष्णूचा अवतार यामुळे इथं कोप प्लस ईश्वर म्हणजेच कोपलेला शिव, कोपेश्वर असं या मंदिराचं नाव पडलेलं आहे. आणि ह्या मंदिराची प्राचीन कथा म्हणजे अशी आहे की ह्याला ह्या मंदिराला कोपेश्वर मंदिर असं नाव पडलेलं आहे, कारण पौराणिक कथेनुसार दक्ष प्रजापतीच्या यज्ञात सतीने आत्मदहन केलं होतं आणि हे ऐकून भगवान शिव रागाने पेटून उठलेले आणि पेटून उठल्यानंतर ते प्रचंड रागाने म्हणजे तांडव करत होते. तर हे तांडव थांबवण्यासाठी भगवान विष्णूंनी त्यांना शांत केलं, म्हणून या मंदिरात आधी भगवान विष्णूचं मंडप आहे आणि मग शिवलिंग शिवलिंग आहे. आणि ही एक ही ही एक वेगळी रचना आहे. शिव इतके कोपलेले होते म्हणून या ठिकाणी त्यांना कोपेश्वर असं नाव मिळालं.
आणि एक सांगायचं म्हणजे हे मंदिर इतकं सुंदर आणि भव्य असलं तरी याच्या इतिहासात काही काळे ठसेसुद्धा आहेत. आणि मेन म्हणजे मुघल आक्रमणाच्या काळात मंदिरावर मंदिरात भरपूर तोडफोड झाली होती असे इथले स्थानिक इतिहासकार सांगतायत. आणि विशेषतः औरंगजेबाच्या मोहिमेत, दक्षिणेकडील मोहिमेत अशी अनेक मंदिरं उद्ध्वस्त केली गेली होती. त्यातच हा एक कोपेश्वर मंदिरही त्यातलं एक असावं असं संशोधन सांगतं. मंदिरात मंदिराच्या काही मूर्तीचे नाक, हात आणि काही भाग तुटलेले दिसतात. हे त्या काळच्या आक्रमणाची खूण मानली जाते. तरीही मंदिराच्या मुख्य बांधकाम अजूनही ताट तसंच उभं आहे, जे आपल्याला सांगतं की कला, श्रद्धा आणि संस्कृती यांचा कोणीही परिपूर्ण मोड करू शकत नाही. आता इथं नवीन भिंत बांधायचं काम चाललेलं आहे. संरक्षक कटडं बांधायला लागलं तिथं. नंतर शाहू महाराजांच्या काळात या मंदिराची डागडुजी झाली होती. मंदिरात जाताना पहिल्यांदा विष्णूचं मंडप लागतो, ज्याला स्वर्ग मंडप असे म्हणतात. मग येतो मुख्य गाभारा, शिवलिंग असलेला. म्हणजे इथं विष्णू आधी मग शंकर, हेही एक खास वैशिष्ट्य आहे. आता जर आर्किटेक्चर बघितलं तर एकदम डिटेल्ड कोरीव काम, प्रत्येक खांबावर, भिंतीवर कथा सांगणारे शिल्प आणि पूर्ण मंदिर हे तांबड्या खडग्या दगडात बांधलेलं आहे. ऐकायला साधं वाटेल, पण प्रत्यक्ष बघितलं की शब्दच नाही आहेत. फक्त वाईट इतकंच वाटतंय की इतक्या सुंदर वास्तूची मोडतोड झाली, जो आपल्या संस्कृतीचा, आपला आपल्या इतिहासाचा भाग आहे, एवढंच त्याच्यामुळं फक्त वाईट वाटते. तर अशा तऱ्हेने दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आम्ही चाललो आहे रिटर्न. खरंच येऊन इथं म्हणजे लई म्हणजे लई समाधान वाटतं इथून, अगदी मन शांत होतं. तर आणि एक सांगायचं म्हणजे मंदिराच्या आत फोटो किंवा व्हिडिओ अलाउड नाही आहे, त्यामुळं देवाजवळ आम्ही काय फोटो आणि व्हिडिओ बनवलं नाही आहे.
नाही का काही?
काय माहीत भाऊ लई लांबनं भेटायला आला, मला बघितला तिकडं आणि समोरनं चालत आला माझ्याकडे भेटायला. चल भाऊ तुला खायला देतो, चल.
तुझा तुझा दोस्त आहे मर्दा, काय तर खायला दे की,
येऊन मग पॅन्टीला घासायला माझ्या.
काय तर खायला दे की त्याला,
शान आहे रे, शान आहे.
खायला काय तर त्याला.
तर मगाशी मी म्हटलेलं बहुतेक ही कृष्णा नदी आहे, पण बहुतेक नाही आहे, ही खरंच कृष्णा नदी आहे.
तूच बोल की, मला माहित नाही ते काय बोलायला. हॅलो, ह्या माणसाने
काय नाही, आपलं रेग्युलर बोलायचं, दुसरं काय.
काय नाही, मासं गावाला मासं बसले आहे मी.
हां,
काय गावांना सकाळपासून बसलोय. बारकी बारकी गावाल्यात.
एव एवढं भारीतली हे कुणाची आहे काठी?
आपली तर की इंद्रा रॉड आहे ह्यो.
इंदिरा रोड आहे भाई,
हां
महाग असेल हे.
होय, चार हजार रुपये नुसता रॉड.
आणि दोरी त्यांचं बाकीचं आणि काय असते का?
ते वेगळं, ते मशीन वेगळा, दुरी वेगळी.
तुम्हाला लई शौक आहे वाटतं मासा पकडायचा.
मासं काय गावले?
टाइमपासला.
ते काय करायला?
ते माशाचं खाद्य आहे.
होय.
हा हा
अरे वा वा वा, खतरनाक मोठा मासा गावलेला इथं. हा, आता हे गळात अडकवले, आता हे काढायचं कसं आहे?
असं धरायचं असं.
हा, हे मध्ये सटकला तर अवघड आहे की हो, गळ लागणार की.
गेलाच की मग पाण्यात.
तर भावानो, हा व्हिडिओ आपण इथंच एंड करतोय आणि ह्या व्हिडिओमध्ये मी भरपूर माहिती सांगितलेली आहे थोडीशी मंदिराविषयी आणि तुम्हाला आजूबाजूचा परिसरसुद्धा दाखवलेला आहे. जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि जर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.